maharashtra तील विधानसभा निवडणूक तोंडावर आली. आचारसंहितेची घोषणा कधीही होऊ शकते आणि त्यामुळे सर्वच पक्ष अलर्ट मोडवर आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीची यादी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर येण्याचे संकेत मिळत आहेत. बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट.
दसऱ्याच्या मुहूर्तावर उमेदवारीचं तोरण, पहिल्या उमेदवारांची यादी जाहीर करण्याचं धोरण, मविआ बांधणार जागा वाटपाच्या फॉर्म्युल्याची माळ. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता कधीही जाहीर होण्याची शक्यता आहे. महायुतीने प्रचारात आघाडी घेण्यासाठी उमेदवारांची पहिली यादी सर्वात आधी जाहीर करण्याचं धोरण आखलंय. त्यानुसार दसऱ्याच्या मुहूर्तावर महायुतीच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात येणार असल्याचं सांगण्यात येतंय. पहिल्या यादीत हमखास निवडून येणारे आमदार असण्याची शक्यता आहे. ज्या उमेदवारांची नावं जाहीर होतील त्यांच्या मतदारसंघात आक्रमक प्रचार करता येणार आहे. मविआच्या सुमारे दोनशे साठ जागांवर तिन्ही पक्षांमध्ये एकमत झालंय. उर्वरित जागांवर लवकरच निर्णय होणार आहे. त्यामुळे दसऱ्याच्या मुहूर्तावर महाविकास आघाडीकडूनही उमेदवारांची यादी जाहीर होऊ शकते.
दसऱ्याला विजयादशमीच्या शुभमुहूर्तावरती घोषणा होऊन घोडदौड सुरू.
आमचा प्रयत्न आहे की दसऱ्यापर्यंत हे असं पूर्ण नेता येईल, त्यामुळे त्यासाठी प्रक्रिया सुरू आहे.
येत्या तेरा तारखेला निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता वर्तवली जाते. पितृपक्षाच्या काळात जागा वाटपांच्या चर्चेला ब्रेक लागला होता. त्यानंतर महायुती आणि मविआमध्ये जागा वाटपाच्या बैठकांचं सत्र सुरू झालं होतं. जागा वाटपावर महायुती आणि मविआमध्ये जागा वाटपाबाबत एकमत झाल्यानं दसऱ्याच्या मुहूर्तावर उमेदवारांची घोषणा होऊ शकते. कृष्णात पाटीलसह कपिल राऊत, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.